नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. वाशी येथील ग्रामदैवत बिरदेवाची यात्रा आजपासून सुरू झालेली आहे. काल संध्याकाळी गडमुडशिंगी येथील देव तुळशीदेव आणि या वाशी येथील बिरदेव या गुरुशिष्यांच्या गळ्याभेटीचा सोहळा पार पडला आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या यात्रेला सुरुवात झाली. हे सगळं सुरळीत चाललं असतानाच अचानक जे घडायला नको पाहिजे होतं ते घडले आणि ह्याची चर्चा सध्या जिल्हाभरात व्हॉट्सअपवर सुरू आहे. नेमकं झालं आहे काय की या ठिकाणी या अगोदरसुद्धा एक कल्पना होती किंवा एक अंदाज होता की या ठिकाणी जो रानगे आणि पुजारी या दोन समाजामध्ये मानापानाचा जो वाद आहे तो कुठेतरी उफाळून येईल आणि यात्रेवर परिणाम होईल आणि त्या अनुषंगानं हा वाद होऊ नये यासाठी मनापासून प्रयत्न करणारे या वाशीचे सरपंच माननीय श्री शिवाजीराव जाधव मिठारी हे आपल्यासोबत आहेत आणि यांनी या अगोदरसुद्धा म्हणजे पूर्वतयारी सुरू असताना यात्रेचीसुद्धा पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, ग्रामपंचायत प्रशासन, परत देवस्थान कमिटी, ह्या दोन्ही समाजातील प्रमुख मानकरी या सर्वांना एकत्रित घेऊन एक बैठक आयोजित केली होती जेणेकरून हा वाद पुढे होऊ नये. पण तरी देखील काही काही कारणानं गैरसमजानं हा वाद काल रात्री उफाळून आला आणि यातूनच दगडफेक, तोडफोड अशा घटना घडलेल्या आहे. सध्या या दोन्ही गटातून एकमेकांच्या विरोधात करवीर पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी दाखल केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं करवीर पोलीस स्टेशनचे PI Kishore Shinde sir आपला तपास सुरू करत आहेत. पण त्याच धर्तीवर नेमकं हा प्रकार घडला आहे काय याची माहिती आपण घेणार आहोत. माननीय सरपंच साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, एकंदरीत तुम्ही सुरुवातीपासूनच प्रयत्न करत आलात की हा वाद होऊ नये, गावचं नाव खराब होऊ नये, येणाऱ्या भाविकांचं असेल किंवा या गावातील उत्साहाचं वातावरण जे आहे त्याच्या कुठेतरी आनंदावर विसर पडू नये म्हणून प्रयत्न केला, पण तरी देखील हा वाद घडलाच. नेमका काय विषय झाला असेल?
नाही, रानगी आणि पुजाऱ्यांचा हा वाद गेली वर्षभर झालं सुरू आहे. आम्ही वर्षभर झालं ग्रामपंचायत रानगी पुजाऱ्यांचे मिटिंग घेऊन, बैठका घेऊन वाद कुठंतरी संपेल, संपावा किंवा वाशीचा यात्रा काळ झाल्यानंतरनं हा वाद संपवितो असं मी त्यांना ग्वाही दिलेली होती. तथापि मी 2 दिवसापूर्वीसुद्धा ह्या सगळ्या लोकांच्याबरोबर मिटिंगसुद्धा घेऊन बाबा गावामध्ये यात्रा आहे, यात्रा काळामध्ये शांततेने यात्रा पार करूया आणि यात्रा काळानंतर 2 दिवसांनी तुमचा आमचा काय असेल ते वादविवाद आपण संपून टाकू. पण आता गेले कालच्या रात्रीला वाशीच्या यात्रेला जे गालबोट लागला आहे त्याच्यामुळं यात्रेवरती काय फार मोठा परिणाम होणार नाही. जी यात्रा सुरळीत पार पाडायचा, आता यात्रा पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन यांच्या आधिपत्याखाली यात्रा पार पडणार आहे. त्याला अनुकूल भूमिका घेऊन ग्रामपंचायत प्रशासन कार्यात असणार आहे. गावचे नाव अशा कुठल्या तरी घटनेमुळे खराब होणे याची पूर्ण खबरदारी ग्रामपंचायतीने घेतलेली आहे. आणि भक्त गावकरी यांच्यामध्ये सुद्धा वातावरणामध्ये तुम्ही गावाची यात्रा सुरळीत पार पडणार असून कुणीही कुठल्याही प्रकारचे खोट्या आश्वासनावरती अजिबात विश्वास ठेवू नये.
ज्या अफवा आता व्हॉट्सअपवर फिरायल्यात की बाबा तोडफोड झाली यात्रेत, काहीतरी बंदी आली किंवा असं काय?
नाही, असा आतला कुठलाही प्रकार नाही आहे. यात्रा सुरळीत सुरू आहे.
खेळण्याची दुकाने म्हणा, पाळणी म्हणा, देवाचा जो नैवेद्य असेल किंवा जे काय मानपान असेल ते एकदम यात्रा सुरळीत पार आम्ही ग्रामपंचायत प्रशासन ह्या दोन्ही तिन्ही पोलीस प्रशासन महसूल विभागाला घेऊन आम्ही ग्रामपंचायत प्रशासन यात्रा सुरळीत पार पाडणार आहोत आणि कुठल्याही खोट्या आश्वासनावरती गावकऱ्यांनी तसेच भक्तांनी विश्वास ठेवू नये.
म्हणजे एकंदरीत उद्यापासून येणारे जे भाविक भक्त आहेत त्यांच्या सेवेसुद्धा कुठलीही अडचण येणार नाही असं कसं काय ते?
कसल्याही प्रकारच्या अडचण येणार नाही. जसं गेल्या वर्षी जळाचा साल यात्रा सुरळीत पार पडली अशाच पद्धतीने ह्या वर्षीसुद्धा यात्रा पार पडणार आहे. भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. जर कुणाला अडचण वाटली तर आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने एक बाहेर बोर्ड लावलेले आहेत, त्याच्यावरती सगळ्यांचे नंबर आहेत. कसल्याही प्रकारच्या अडचण येणार नाही आणि पोलीस प्रशासन, महसूल विभाग यांच्यामार्फत ग्रामपंचायत विभाग आम्ही सगळी यात्रा सुरळीत पार पाडणार आहोत.
झालेल्या या घटनेमुळं धार्मिक जे मानापमानाचे कार्यक्रम आहेत, रीतिरिवाज आहेत, त्यावर काय अंकुश किंवा काय कसं नियोजन आहे त्यावरती?
नाही, आता पोलीस प्रशासन आणि महसूल विभाग यांच्यावरती बराच डिपेंड आहे, पण त्याच्यामध्ये फार फरक होणार नाही. जे काय धार्मिक विधी आहेत ते पूर्णपणे पार पडणार आहेत, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
एकंदरीत या गावचे लोकनियुक्त सरपंच शिवाजीराव जाधव यांची आपण प्रतिक्रिया घेतली तर जरी काही घटना घडली असेल, तोडफोडीची असेल, दगडफेकीची असेल, तरी देखील हा गैरसमजातून प्रकार झालेला आहे आणि याचा परिणाम येणाऱ्या यात्रेवरती काय होणार नाही आणि तरी देखील भविष्यात या दोन समाजामध्ये कसा एकोपा निर्माण होईल किंवा हा वाद कसा मिटेल याकडे प्राधान्यानं लक्ष द्यायचं असं एक त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि सर्वांना एक म्हणजे कौतुकास्पद सांगायची गोष्ट आहे की असे सरपंच आहेत की ज्यांनी आपल्या गावचं नाव खराब होऊ नये किंवा आपल्या गावामध्ये येणारे जे लाखो भाविक भक्त आहेत त्यांच्या आणि आपल्या गावातील उत्साही वातावरण असलेल्या ग्रामस्थांच्या आनंदावर विरजण पडू नये यासाठी असा वाद अगोदरच होऊ नये यासाठी पूर्ण खबरदारी घेतली होती, तरी देखील ह्या अशी घटना घडलेली आहे आणि तरी देखील ही घटना घडून देखील याचा परिणाम यात्रेवर होणार नाही अशा प्रकारची काळजी देखील त्यांनी घेतलेली आहे. त्यांच्या सोबतीला महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन हे सत्वर असणार आहे. या यात्रेच्या एकंदरीत सर्व अपडेट्स आपल्याला मिळत राहतील, त्यासाठी आत्ता लागलीच या के चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.